हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ काही डेली येत नाही आहेत सध्या, त्याच्यासाठी सॉरी. म्हणजे मला कळतच नाही की व्हिडिओमध्ये रोज रोज तेच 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 कसं काय दाखवू. तर आणि तुमच्या कोणाच्या कमेंट पण येत नाहीत की रोज व्हिडिओ टाकत जावा म्हणून. तर म्हणजे कमेंट आलं तर मला थोडा जास्त इंटरेस्ट येईल, त्यासाठी बोलले. तर चला म्हटलं आज छोटासा व्हिडिओ टाकूया. परवा मी देवाला गेले होते एकादशीच्या दिवशी विठ्ठल विठ्ठल मंदिरला, आणि तिथलं थोडंसं नदीला भरपूर पाणी वगैरे आलेलं आहे. तर तिथला थोडासा व्हिडिओ आहे. तर किती पाणी आलेलं आहे काय ते थोडंसं या व्हिडिओमध्ये मी ती क्लिप टाकेल. आणि आता माझा संध्याकाळचा स्वयंपाक चालू आहे. तर म्हटलं तुमच्याशी थोडंसं स्वयंपाकाचं शूट शेअर करावं. तर संध्याकाळचा स्वयंपाक खूप थोडा आणि खूप साधा सिंपल असा असतो. तसं तर रोजचा स्वयंपाक साधा सिंपलच असतो. तर छान अशी मेथीची भाजी फ्रेश अशी आलेली होती शेतातल्या शेतातील भाजी विकायला, तर तीच घेतलेली आहे आणि निवडून वगैरे छान पाणी टाकून ठेवली. आता डाळ पण भिजवलेली आहे. आता लसूण सोलून छान अशी मस्त मेथीची भाजी आणि गरमागरम ज्वारीची भाकरी, तर असा स्वयंपाक करणार आहे. तर म्हटलं थोडंसं तुमच्यासोबत गप्पा मारत मारत स्वयंपाक करूया. तसंही एकट्याला कंटाळाच येतो स्वयंपाक करायचा, कुणीतरी बोलायला असलं म्हणजे छान वाटतं. तर मेथीची भाजी जी आहे ती या दिवसात ना म्हणजे खूप कमी येते विकायला, कारण ह्या सीझनमध्ये मेथी छान येत नाही शेतामध्ये, त्याच्यावरती ना खूप सारे रोग पडतात, पिवळी पडते आणि मुळात येतच नाही शेतामध्ये चांगली. आणि मग क्वचित कुठेतरी आलेली असते, तर त्यामुळे खूप थोड्या प्रमाणात शेतात विकायला येते, <laughs> सॉरी मार्केटमध्ये विकायला येते. आणि मग आणि मेथीची भाजी खाणारे म्हणजे मेथी लवर खूप आहेत, म्हणजे जवळपास मेथी जी आहे ते खूप लोकांना जास्तीत जास्त आवडते मेथीची भाजी, तशीच आम्हालाही आवडते. आणि बऱ्याच दिवस झाले केलेली नव्हती, कारण का मिळत नाही चांगली. आणि मला जे आहे ते पालेभाज्या ज्या आहेत ते फ्रेश असतील तरच घ्यायला आवडतं, छान वाटतं फ्रेश अशा भाज्या पालेभाज्या घेतल्या आणि त्या केल्या की म्हणूनसाठी. इथे ही आळूची सुद्धा मी एक पेंडी घेतलेली आहे. तर आता याच्या आळूच्या वड्या उद्या करणार आहे आणि ते सुद्धा मी तुमच्यासोबत उद्याच्या व्हिडिओमध्ये शेअर करेल. तसं तर आज बरेच गोष्टी शेअर करायच्या होत्या तुमच्यासोबत मला दिवसभरात, पण ते काही झालंच नाही, <laughs> टाइमपासच जास्त झाला. तर इथे ना लसूण हिरवी मिरची वाटून घेतली, डाळ भिजलेली आहे आणि भाजी मिरच्यांचा ठसकाच लागला एकदम झाकण उघडल्यामुळे मिक्सरच्या भांड्याचं. तर आता भाजी फोडणीला घालून घेते. गरमागरम अशा कोणत्याही पालेभाज्या आणि मस्त अशी ज्वारीची भाकरी छान लागते ना. तुम्हाला पण आवडते काही मला नक्की सांगा. ऑफकोर्स सगळ्यांना आवडतच असणार आहे.
थोडंसं जाडसर असं शेंगदाण्याचं कूट आणि आपली मस्त अशी मेथीची भाजी तयार. थोडंसं यातलं पाणी कमी झालं ना की मग बंद करून टाकणार, कारण जास्त पाणी पण असलं ना तर ते चांगली नाही लागत भाजी. थोडंसं पाणी आटत आलं पाहिजे तेव्हा मग बंद करून टाकायची. जास्त पण ड्राय नाही होऊन द्यायचं आणि जास्त पण पाणी नाही ठेवायचं, असं करते मी. आणि आता मस्त अशा गरमागरम पातळ ज्वारीच्या भाकरी. तर अशी पटकन निघली नाही तर समजायचं अजून चांगली पचली नाही खालच्या बाजूने, थोडीशी अजून पचून द्यायची.
चला तर अशा पद्धतीने मेथीची भाजी आणि भाकरी तयार झालेली आहे. आणि भाकरी केल्यानंतर अशा पद्धतीचा गॅसवरती पसारा होत असतो. तर हे आता खाऊन झाल्यानंतर आवरायचं. आता इथे ना मी आणि परी ही भाजी भाकरी खाऊन घेणार आहे, हो ना परी? हां. आणि तिच्या पप्पांना खूप टाईम असतो, आम्हाला काही जास्त उशीर थांबू वाटत नाही रात्री, तर आम्ही दोघी खाऊन घेणार आणि त्याचं ते त्यांचं ते नंतर खातात. त्यांना लवकर खाऊ वाटत नाही आणि आम्हाला उशिरा खाऊ वाटत नाही. चला तर जेवण वगैरे झालं आणि अशा पद्धतीने बघा <laughs> किचन ओटा सगळा क्लीन करून घेतलेला आहे. आणि भांडे बाहेर नेऊन ठेवलेले आहेत, भांडे बाहेर घासत असते मी. आणि इथे पण थोडेफार म्हणजे असं घासते, पण जास्त करून बाहेर नळ आहे आणि बसण्यासाठी जागा आहे, तर तिथंच बसून जा छान असे भांडे घासत असते. तर आता भांडे घासते. चला अशा पद्धतीनं रात्रीचं सगळं क्लिनिंग करून ठेवत असते जेवणानंतर.
हा व्हिडिओ आहे परवा म्हणजे गुरुवारचा. गुरुवारी एकादशी होती ना, तर मैत्रिणीसोबत मी गेले होते विठ्ठलाच्या दर्शनासाठी. आणि इथे आम्ही गेलो नदीला पाय धुवायला वगैरे म्हणून, पण जाऊन बघतो तर नदीला इतकं मोठं पाणी आलेलं आहे, तुम्ही बघू शकता अगदी अर्ध्या पायऱ्यासुद्धा बुजलेल्या आहेत. आणि गेट बंद केलेलं होतं, तिकडे जायला एंट्री नव्हती कोणालाच. तर हे काही लोक होते तिथं, तर ते ना तिथलं पाणी येऊन अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता तिकडे टबमध्ये बादलीमध्ये वगैरे ठेवलेलं आहे लोकांना पायावर नदीचं पाणी घेण्यासाठी म्हणून.
हम्म.
आणि असं हे बघा अशा पद्धतीने मग इथं पाया पायावरती पाय पाणी घेऊन लोक दर्शनासाठी जात होते. तर बघू शकता पुंडलिकाचं अर्ध मंदिर जे आहे ते पूर्णपणे पाण्यामध्ये बुडालेलं आहे. हे समोर बघू शकता तुम्ही, इतकं पाणी आलेलं आहे. आता खूप छान वाटलं. आणि त्याच्यानंतर इकडे हे नदीला जात जायचा जो रस्ता आहे तिथेच द्वारकाधीश म्हणून श्रीकृष्ण मंदिर आहे, तर तिथं दर्शन घेतलं आम्ही. छान असं मंदिर होतं मस्त. आणि तिथलं दर्शन घेतल्यानंतर अगदी त्याच्यासमोर एक खूप जुनं असं अहिल्यादेवी होळकर प्रस्थापित राम मंदिर म्हणून आहे. तर हे बघा हे, तर हे हे सुद्धा मंदिर खूप छान आहे, अगदी खूप जुनं आहे. म्हणजे अहिल्यादेवी होळकर जेव्हा होत्या तेव्हा त्यांनी स्वतः बनवलेले हे मंदिर होतं. आणि या मंदिराच्या खिडकीतून सुद्धा नदीचं पाणी खूप छान दिसत होतं, म्हणून ते आम्ही पाहत होतो थोडंसं आणि तिथलं पण हे शूट घेतलेलं आहे. त्याच्यानंतर मग मंदिराकडे येताना इथे एक हे कवठेकर म्हणून एक आयुर्वेदिक औषधांचं दुकान आहे. इथे सर्व प्रकारच्या आयुर्वेदिक गोष्टी तुम्हाला मिळतात, तुम्हाला जे पाहिजे ते तुम्ही इथं मागू शकता आणि ते तुम्हाला इथं अवेलेबल होतं. तर मी इथे ना मेहंदी, केसाला लावायची मेहंदी, नॅचरल मेहंदी पावडर घेतली इथून आणि आपली जास्वंद पावडर वगैरे, तर काही जे पाहिजे ते तुम्हाला इथे मिळतं. त्याच्या त्यानंतर मग आम्ही इथे देशपांडे पेढेवाले म्हणून होते, त्यांच्याकडे छान पेढे मिळतात म्हणून थोडेसे पेढे घेतले, देवाचं दर्शन केलं आणि त्याच्यानंतर थोडीशी भाजी घेतली आणि घरी आलो.